परी गाणं म्हण.
Happy birthday to you.
Happy birthday to you
म्हण परी,
Happy
papa.
म्हण परी.
birthday to you.
ही गाडी ॲक्च्युअलमध्ये बंद पडली. आता नवीन गाडी असा प्रॉब्लेम द्यायला लागली तर काय करायला पाहिजे तुम्ही सांगा. नवीन गाडी म्हणजे आता तरी ह्या ऑगस्टमध्ये 2 वर्ष होईन गाडीला. गाडी बंद तर बंदच पडली. खुलतंय का? इकडे ढकल झालं इकडे. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज आम्हाला जायचं आहे गणपतीसाठी. तर कुठं जायचं आहे परी आपल्याला सांगेल. परी माझ्याजवळ येतेस का तू 2 मिनिटं? तर मी तर पाटावर बसतो. ये इकडे, इकडे ये ग. बघ लांब लांब बघ. इकडे चल. हा, माझ्या मांडीवर बस, मांडीवर बस, मांडीवर बस ना, बस ना खाली, मांडीवर बस ना. मम्मी ओळखते ना आपल्याला, पप्पा आजी आई ओळखते ना आई. हां ते बघा. काय रे बेटा, कुठं जायचं आपल्याला?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पाला जायचं का? बरं, तुम्हाला विश नाही केलंस?
इथे गणपती बाप्पा जातो.
बरं, मला तू विश नाही केलं बाळा, मला तू हॅपी बर्थडे नाही म्हटली. म्हण बरं, म्हण.
Happy birthday to you Bappa.
<laughs> हां, तर आज परीला माझ्याकडून एक चॉकलेट.
एकच नाही हो, नाही हो पप्पा, एक नाही.
हां बस, जास्त आपण नको. एक चॉकलेट ना बेटा, एक चॉकलेट ना.
एक कॅडबरी पूर्ण.
चल ये. चल, मला ओळखतेस का तू?
पुन्हा खाल्ली मी.
मला ओळखतेस का?
काकून खाल्ली एक, मी खाल्ली.
एक काकून खाल्ली, एक तू खाल्ली का? आणि मला
आणते म्हणा, आणते.
का ग रोहिणी, तुम्ही चॉकलेट खाल्ले काय? ती म्हणाली एक काकून खाल्ली म्हणे.
<laughs>
चल घ्या ना पटकन, चल ना.
आई.
ये परी, चल बस माझ्या मांडीवर. चला ओळा बरं पटकन.
मुटकुळे नाही केले.
कसं कुंकू लागलं काय खाली?
मस्त लावलं, एकदम सुंदर.
ओवाळचं. हे धर.
ही लावायची का? ही लावायची.
ओढायचं. पाय पडू द्या.
सुखी राय बाबा.
दादा आवाज दे ना.
दादा वळण काय
पाय पडतो ना आजी. बस झालं, ओवाळ नको लावू जास्त.
इकडे.
ठीक आहे, चला
घ्या तुम्ही.
चला. बस.
बस. बायको थोडी ओळत असते, बायको फक्त पाडव्याला ओळत असते.
<laughs>
विसरली काय तू? कोमल विसरली काय? थोडं येते ना कोमल.
आता मस्त
उसाले केजरी. एक बघा आडवा कुंकू लावलाय, पण ठीक आहे.
टाकली खाडू.
दाला बोला ना, आज पाय पडतो ना मला.
इकडे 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 पळ, आजी घरात आहे.
हा ना, आजीला पाहतो ना.
पाय लागू दे ना तुमच्या मा वर्ष मा बाळाचा आज बर्थडे ना.
म्हणते
काय कृपा द्या ना मला लेकराले.
10 1 रुपये.
आजी, तुम्हाला माहिती आहे का तुमचं नातू आहे का?
हा.
आज 40 वर्ष झाला.
बर.
किती?
40.
बर.
हां.
हे बघा, आजीने पैसे देते.
मग काय तर 20 रुपये.
20 रुपये देता का?
हां हां.
आजीने पैसे दिले मला. पाय पडते, चला
मग खराब.
दादा, पाय पडू द्या एकदा, पाय पडू द्या एकदा. या इकडे, या एक घरातच या, बाहेर नको. द्या आशीर्वाद. चल ग. तर चला, आम्ही निघतो आता गणपतीसाठी. पटकन दिवशी आवरतो, निघतो.
बोल ना, बोल ना. येतात ना, येत सदू मामा.
यायलो रे, यायलो. हां चला. इकडे बघा, हे स्वयंपाक वगैरे चालू आहे इकडे. आणि इकडे भाऊजी बसलेले आहेत. भाऊजी हाय करा एकदा.
हाय बरे आहे का?
परी इकडे बघ.
हाय.
हां चला, आम्हाला निघायचं. दीपक आहे का? पूजा चालू आहे, पूजा चालू आहे, त्यामुळे मी आता इकडे जाऊन येतो आणि नंतर इकडे येऊन भेटतो.
पूजा चालू आहे.
कोमल पण यायची बाकी अजून, कुठं यायचं येते काय माहिती. चाललोय आम्ही गणपतीला. चला चला. तर आपण आलेलो आहे राजूरमध्ये. इकडे राजूर मंदिर दिसतंय तुम्हाला गणपतीचं. तिकडे आपल्याला जायचं आहे. माझ्यासोबत आहे परी. परी एकदा हाय कर. हाय. आता परी रस्त्यानं चालू पण लागलेली, आता तिला भेव पण वाटत नाही, नाही का? आणि इकडे कोमल आहे आणि इकडे सुदर्शन आहे, कारण की मला अजून गाडी चालवता येत नाही म्हणून बिचारा येतो सोबत. चला मंदिरात जायचं आहे, दर्शन घेऊ पटकन दिशी आणि निघू, कारण की तुम्हाला माहिती आहे आज DSKच्या इथं लग्नाचं जेवण जे आहे ते ठेवलेलं आहे आणि आपल्याला तिकडं पण जायचं आहे. तो पण म्हणतोय तू माझ्या कार्यक्रमा दिवशीच कुठं बाहेर जातोय, काय करणार त्याला काय सांगावं आता, नाही का? अवघड काम आहे. ही चप्पल काढायची कोमल,
पुढं नाही.
नाही इथंच काढा. ते चप्पल काढून घेतो आम्ही. काय चप्पल काढ. लय हुशार झाली बाबा माझी पोरगी, काय सांगा मित्रांनो. मला कधी कधी नवल वाटतं, ती एवढं बोलते, एवढं हे करते, ॲक्टिंग एवढी सुंदर करते. ॲक्टिंगचा तर विषयच नाही बिचारीचा. चल चला बा, चल परी, चला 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 लवकर चला. हा इकडे बघा आता. हा परी एकदा गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया म्हण.
मोरया.
हा चला आता
आता म्हणते यावेळेस.
जा. वाज वाज वाज. वाव, तुझा हात नाही पुरत. चल, मम्मीचा हात नाही पुरत, नाही पुरत ग.
वातावरण बघा इकडचं, इकडं मंदिर आहे. चल बेटा, चला
मंदिरात चला.
चल पिलू. आतमध्ये व्हिडिओ काढण्यास परमिशन नाही आहे म्हणून मी इथंच कट करतोय. आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे मंदिरामध्ये आणि आपल्याला लागलीच निघायचं आहे. आमच्या घरापासून जे राजुरा आहे ना ते आहे 25 किलोमीटर आणि आता रोड एवढा टॉपोटॉप झालेला आहे तर 20 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही तिथून घरी जायला किंवा घरून इथं यायला. म्हणजे सिटीमध्ये पोहोचेपर्यंत 20 मिनटं जातात, तिथून घरी जायला 10-15 मिनटं लागतात. ऑल ओव्हर जर आपण म्हटलं तर एक पाऊण तासामध्ये आपलं सगळं काही होऊन जातं आहे.
चप्पल घाल.
चप्पल घाल चल लवकर, ते मुंगळा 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 पाय मुंगळा पाय पायाचा येईल, पटकन घाल जरा चप्पल.
सोड ना काय साडी तर सोड.
साडी सोड बा, साडी सोड मम्मीची. चालायचं घरी? परी घरी चालायचं का? चल खोबरं घाललं का? हां, तिचा हात पकडला म्हणजे थांबणारे पप्पा मला खोबरं खाऊ दे ना, एवढं बोलायला लागली ती. चला पळा, गाडी कुठे आपली? चला कुठे जायचं?
आपण जाऊ.
घरी जाऊ म्हणती. अवघड आहे बाई. तर घरी जायचं होतं आणि इथं एवढा प्रॉब्लेम झाला आहे ना सांगू शकत नाही. ही गाडी ॲक्च्युअलमध्ये बंद पडली. आता नवीन गाडी असा प्रॉब्लेम द्यायला लागली तर काय करायला पाहिजे तुम्ही सांगा. नवीन गाडी म्हणजे आता तरी ह्या ऑगस्टमध्ये 2 वर्ष होईन गाडीला. गाडी बंद तर बंदच पडली, चालूच आहे ना.
ये गाडी.
परी हे बघ लॉक झालेली. पाय भाऊ बोलून पाय, कोणाला तरी बोलो, कोणी येत असेल तर बघ एक दोन वेळेस चालू करून झाली तर झाली. मस्त आवाज देते आता ग. कसं जायचं घरी
त्यामध्ये काय होतं हो तुमच्या गाडीला?
आता? येईन तो माणूस, काय करता येईन?
परू पडशील ना परू.
परी घरी कसं जायचं आता? गाडी बंद पडली आपली, गाडी चालू होत नाहीये. हा
होते ना, होते ना.
गाडी चालू होत नाहीये. थांब थांब थांब, पाय चालू करून भाऊ होती का तर नाही.
आता रे
शोरूमला फोन लावा लागेल.
कर शोरूमला फोन. काय करा समजत नाही. हे असा प्रॉब्लेम चालू होतो बघा. काहीतरी चांगलं करायला जावं म्हटलं तर हे असं काही ना काही काही ना काही चालू होतं. आता विषय असा झालेला आहे, इथं टाईम व्हायला आहे. परत दीपक थोडा त्रास देईन आता. बोट जाईन, बोट जाईन, बोट जाईन. दीपक थोडा त्रास देईन आता की बाबा काय तुझा प्रॉब्लेम काय नाही, मला काही समजाय ना. नुसता आवाज दिली गाडी आता. दीपक सर आता त्याच्या घरी तो कार्यक्रम आहे, परत ते म्हणे की तू हटकूनच केलं. तर काय सांगावं, बघतो काय मिळेल यांचा. आता वाजताय एक सेकंड थांबा, तुम्हाला सांगतो. आता वाजले 11:30 वाजलेत मित्रांनो. आणि कवा जावं घरी आणि कवा नाही. आता कधी येईन तो माणूस आणि कधी गाडी बघीन आता. बोलला का रे?
बॅटरीचं वायर लूज झालं.
बॅटरी वायर लूज झालाय म्हणतो तो. चला बघतो काय मिळेल, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. खुलतंय का? इकडे ढकल झालं इकडे. असं. हे भगवान, ये दुःख काय खतम नाही होता बे. आतमध्ये होय, आतमध्ये पडशील तू, आतमध्ये होय.
मागच्या वर्षी प्रॉब्लेम झाला. गरम आहे ना
हा ना, फोन लावून ना, फोन लावून एकदा.
गाडी, गरम आहे. ते मला बॅटरीचा प्रॉब्लेम येतो. मागच्या वेळेस नव्हता झाला ना?
हां.
मागच्या वेळेस इथं कार्बन आलं ना.
अथांग परिश्रमानंतर आमची गाडी थोडी चालू झालेली आहे, थोडी म्हणजे व्यवस्थित. तर यांना शोरूममध्ये फोन केला आणि थोडं त्यांना विचारलं तर त्यांना गाईड केलं आहे थोडं. ते बॅटरीचे वायर वगैरे जे होते ना ते एकदा हलवून बघा म्हणे, ते लूज ठेवलेले. म्हणजे लास्ट टाईम आम्ही संभाजीनगरला होतो, जो प्रॉब्लेम तिथे झाला होता तोच प्रॉब्लेम इथं झालेला होता. ॲक्च्युअलमध्ये याच्यामध्ये अर्धा तास गेला आहे पूर्ण. आता वाजताय 12, तुम्हाला दाखवू कसे आता सांगा. 12 वाजलेले आहेत आणि आपल्याला पटकन जायचं आहे घरी. दीपक पण फोन करू करू परेशान करतोय. तर चला मी घरी गेलो की मग तुम्हाला भेटतो. अरे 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 खाली बस ना, पडली पडली पडली. चला. You happy.
चालू नाही होत. अरे चालतं, चालू ठेव ना, इकडे तिकडे फिरू नको ना.
इकडे घे.
तर बघा मी आत्ता आलेलो आहे घरी, आता वाजलेले आहेत 9:30. आणि विषय असा झाला ना, पहिले दुकानामध्ये एक फॅन आले, त्यांनी केक कापला, नंतर सुदर्शनचा, नंतर दीपकचा आणि आता घरचा. घरचा पण माझी बायको इथं बसेल आणि मला तुम्हाला सांगेल जरा काय विषय झाला. इकडे या मॅडम, बाप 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 बाप, इथं बसा. काय विषय झाला होता तुमचा?
काय?
तुम्हाला केक नव्हता कापायचा म्हणे.
हा, कोण म्हणलं?
हे बघा केक आणलाय तिने. आणि आज तुम्हाला विश्वास बसणार नाही, तिनं केक झोमॅटोवरून ऑर्डर केलाय.
पडशील बाळा.
ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. की चला, माझ्या पुरीनं आज एवढा केक खाल्ला, एवढा केक खाल्ला, तरी तिला केक खायची अपेक्षा आहे. आणि तिने आज चक्क 7 ते 8 गुलाबजाम खाल्ले. किती खाल्ली गुलाबजाम? किती? एक. तू खोटं बोलती का? खोटं बोलती तू?
परत दोन आणले आता मी.
माझ्या समोर तिनं वाटीमध्ये 7 गुलाबजाम खाल्ले. <laughs> थांब ना बाळा, कापायचं ना तुला. जा आण ती टेबल आण छोटा, काय असेल ते आण. तू नको आणू, थांब मी आणतो नाही तर. चला मी टेबल घेऊन येतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता हे जो आहे केक, I hope आपण असं ठरवूया की हा शेवटचा केक असेल, पण कदाचित मला नाही वाटत हा शेवटचा केक आहे. अजून फोन येईन एखादा मित्राचा, तिकडे जावं लागेल.
12 वाजायला लागले.
हां तर चला आता हे सेलिब्रेशन करूया आणि मग तुम्हाला भेटतो. तर ती जोरजोरात ओरडायला लागली. बोल बाळा एकदा, इकडे येऊन बोल. चल हे बघा, बोल जोरात, बोल जोरात.
म्हणना म्हणना.
तिचं तिलाच ऐकू येत नाही. Happy birthday to you, happy birthday to you, दिवसभर तेच चालू आहे आज. हे बघा, आणि हे केक आहे आपल्याला कापायचा आहे. तर आपल्या इकडे सगळेजण आलेले. चला बरं आजी, चला बरं सगळेजण टाळी वाजवर पटापटा पटापटा पटा.
परील नक देऊ हा.
चला बरं,
परील न देतो की.
हां चला चला. कॅमेरा कोण पकडता आता सांगा बरं मला. कॅमेरा कोण पकड? तू पकडते का आदू?
आजी नमस्कार.
दादा दादा पकडतात. दादा पकडते दादा.
दादा का?
नाही काकू
ए
काकू काकू बोलते.
मग रोहिणी म्हणते का तू?
काय का?
सॉरी म्हण काकूला लवकर, सॉरी म्हण.
होय. रोहिणी आहे का ती? हो का?
मित्रांनो आपण आपण बर्थडे सेलिब्रेट करतोय. परी आणि कोमल, आई, दादा यांच्याकडून आपल्याला केक आलेला आहे, राम भाऊकडून, रोहिणीकडून, आजीकडून. चला सगळ्यात उशीर आता आपल्या घरचा केक कापणार आहे.
जो फोटो.
चला म्हणणार आहे गाणं. परी गाणं म्हण,
Happy birthday to you.
Happy birthday to you
म्हण परी,
Happy
papa,
म्हण परी.
birthday to you.
to you papa.
Happy birthday to you.
हा thank you. चला पटापटा खाऊ घाला बरं, मला भूक लागली आता.
चलो.